जे ई एस सीचा कुठला फॉर्म याचा टोटली पस्तीसमध्ये एक रुपया कमी होणार नाही.
हं.
याचं करशील ते पण पन्नास आहे, याचा एक रुपया कमी होणार नाही. याच्यामध्ये काय आहे, एक्केचाळीस नऊशे असू द्या बरं, एक्केचाळीस नऊशे बेसिक आहे, याला पस्तीस पाचशे बेसिक आहे.
हं, हं.
तर तुला हे करायचं का हे करायचं याच्यावर डिपेंड आहे.
हं.
ओके, याचा तर रेट जास्तच आहे, ए सी करायचो. हा पार्ट आता सध्या चालत नाही, ही रिस्क घेत नाही.
हं, हं.
हे कसं तुमचं ऑन पेपर चालू असताना पेपरच्या चार घंटे पहिले, पेपरचा दोन दिवस पहिले, पेपरचा तीन दिवस नंतर जो काही तुमचा किस्सा होतो, जो काही तुमचं चुकीचं काम होतं, त्या काममध्ये तुम्ही डायरेक्ट काम करत असताना आढळले, चुकीचं काम करत असताना सापडले तर डायरेक्ट गुन्हा दाखल होतो.
हं.
नाही, फक्त रेग्युलर विद्यार्थी लवकर लवकर क्लिक करून पंधरा मिनिटात मोकळा होऊन जाईल. आपल्याला लवकर मोकळं व्हायचं नाही, हळूहळू प्रश्न सोडवायचे, लवकर लवकर काही करायचे नाही.
हं, हं.
कारण की उद्या उठून चौकशी झाली, चौकशीमध्ये हे लक्षात नाही आलं पाहिजे की तुम्ही पेपरला करत काय होते, तुम्ही चुकीचं करत आहे हे आढळलं तर पकडलं जाणार.
हं.
सहसा चौकशी होत नाही आणि झाली बी तर आपण चुकीत सापडायचं नाही.
हं, हं, हं.
हे करत असताना तुमचे वीस प्रश्न पेपर असो, दहा पेपर असो, मला याच्याशी घेणं नाही. माझं काम आहे तुमचं ओपनचं मेरिट नव्वद लागत असेल तर मी एक्क्याण्णव देईल.
हं, हं.
माझं काम आहे मेरिटला बसून देणं. मी काम कसं केलं काय केलं याच्याशी घेणं देणं नाही. काम टू काम विषय राहील.
बरोबर.
ओके, माझं काम आहे मेरिटला बसून देणं. मी काम कसं केलं काय केलं याच्याशी घेणं देणं नाही. लिस्ट लागली माझा विषय संपून जातो. डॉक्युमेंट्स व्हेरीफाय, मेडिकल आणि क्रिमिनल या तीन गोष्टी चेक करत असताना काही विषय आढळला तर माझी जबाबदारी नाही.
हं, हं.